नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची टेन्शनवरची मात्रा म्हणजेच महाराष्ट्राची हास्यजत्रा. अगदी कमी वेळात प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेला शो म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा. या कार्यक्रमातील सगळेच कलाकार एक से बढ़कर एक आहेत आणि या शोमुळेच हे कलाकार नावारूपाला आले आहेत. यातीलच एक हास्य विनोदवीर म्हणजेच नम्रता संभेराव. आपल्या अचूक कॉमेडी टायमनी टायमिंगने प्रेक्षकांना नम्रता खळखळून हसवते. महाराष्ट्रातील हास्यजत्रेमधील तिचे पंच व पात्र प्रेक्षकांना मनसोक्त हसण्यास भाग पाडतात. कॉमेडी क्वीन नम्रता संभेरावच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नम्रताचं शिक्षण शिवाजी विद्यालय काळाचौकी येथून शालेय शिक्षण पूर्ण झाले. नम्रताने कॉलेजचा मित्र असलेल्या योगेशशी दोन हजार तेरामध्ये लग्नगाठ बांधली. दोघांनी लव्ह मॅरेज केलं आहे. नम्रताचा पती अभिनयसृष्टीपासून खूप दूर आहे. तर आज आपण त्यांची लव्ह स्टोरी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नम्रता संभेराव आणि योगेश दोघं एकाच कॉलेजमध्ये होते. त्यांची चांगली मैत्री होती. शाळेत असताना नम्रताने सांस्कृतिक कार्यक्रम जसे की डान्स, गायन, एकपात्री अभिनय यासारख्या अनेक कार्यक्रमात भाग घेतला होता. नम्रता कॉलेजमध्ये असल्यापासून वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घ्यायची. त्यामुळे तिचा अभिनय योगेशने पाहिला होता. योगेश नम्रताच्या अभिनयाच्या प्रेमात पडला होता. परंतु प्रेमाची सुरुवात मैत्रीपासून झाली. सोशल मीडियावर अगोदर योगेशने तिच्याशी मैत्री वाढवली. दोघांमध्ये घट्ट मैत्री झाली. मग योगेशने नम्रताला प्रपोज केलं. नम्रताने जास्त वेळ न घेता योगेशला होकार दिला. दोघांनी एकमेकांना डेट केलं आणि दोन हजार तेरामध्ये लग्नगाठ बांधली. या दोघांना रुद्रराज नावाचा एक गोंडस मुलगा देखील आहे. तर मंडळी, तुम्हाला हास्याची क्वीन नम्रता संभेराव व योगेश संभेराव यांची लव्ह स्टोरी आवडली ना? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.